नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी, 25-30 वर्षात मिळणारी कोट्यावधींची थकबाकी आता 10 महिन्यातच मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शासन धावले सेवानिवृत्तीच्या मदतीला, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शासन धावले सेवानिवृत्तीच्या मदतीला. 25-30 वर्षात मिळणारी कोट्यावधीची थकबाकी आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 10 महिन्यातच मिळणार. चला तर पाहू ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. शेकडो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची लाखो रुपयाची थकबाकी थांबलेली आहे. मात्र अवघ्या 2000 रुपये देण्यात येत असून मृत्यूपूर्वी तरी आम्हाला एकत्रित रक्कम मिळणार का, अशी हाक सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी शेकडो सेवानिवृत्तांनी कायद्याने वागा अशा प्रकारची एक चळवळ सुरू केली. लोक चळवळीच्या बॅनर खाली, त्या बॅनर खाली कायद्याने वागा अशा प्रकारचे बॅनर लावले आणि त्या बॅनर खाली आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेऊन आता शासन प्रशासनाच्या मदतीला धावून आले आहेत. आता 10 महिन्याला 2000 ऐवजी 50,000 रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता 25-30 वर्षात मिळणारी थकबाकी फक्त अवघ्या 10 महिन्यातच कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार असल्याने आता सेवानिवृत्त कर्मचारी सुखावून गेले. कायद्याने लढा जिंका असे कायद्याने लढा जिंकलेला आहे असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. या थकबाकीची सुरुवात दिवाळीपूर्वी 50,000 रुपयाचा पहिला हप्ता देऊन करणार आहेत. तसं लेखी पत्र प्रशासनाने दिले आहे. यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशीच आता सर्वच लाभ देण्याचा निर्णय सुद्धा नियोजन व प्रशासन विभागाने घेतला असून नियोजन सुद्धा प्रशासनाने केले आहे. 2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अनेक वर्षापासून सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या प्रतीक्षेत होते. परंतु आता ती प्रतीक्षा ही संपलेली आहे, पूर्ण झाली आहे, परंतु आता ही प्रतीक्षा पूर्ण होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन updates. Thank you very much for watching this video.